चाल पोरी, आज करू कोरड्याची भाजी. चाल पहिले मसाला भाजून घेऊ. भाजेल कांदा, लाल मिरच्या, सुक्क खोबरं, धने, खसखस या खरपूस भाजून टाका. उलशिक फुटाणे पुन्हा घ्या खरपूस भाजून. भाजणं झालं की घ्या काढून. आता त्याच तव्यावर टाका कोरडा. कोरडा पण घ्या खरपूस भाजून. कोरड्याला सांडगं पण म्हणतात पोरी. तुमच्या भागामध्ये कोरड्याला काय म्हणतात? लसूण, मीठ टाका. घ्या आता वाटण पाट्यावर दन दन वाटून. फक्त बारीक चिरीक मसाला वाटायचा पोरी. काय घरी नसन पाटा तर मिक्सरमध्ये वाटा. पाट्यावर वाटल्यानंतर हाताची आग होत असेल तर हाताला नंतर तेल लावा. आता फोडणी करू. चुलीवर ठेव भगोनं. भगोन्यामध्ये टाक तेल. तेलात कांदा टाका. कांदा उलसाक नटला लगेच कोरडा सोडा. नंतर टाका वाटलेलं वाटण. वाटण कोरडा चांगला परतून घ्या. नंतर जेवढं हवं तेवढं पाणी सोडा. भाजीला फिरवान भगोन्यावर झाकण ठेवा. रस्सा आटू नये म्हणून परातीवर पाणी सोडा. पाच मिनिटानं पहा कोरडा शिजला की नाही. कोरडा चांगला नरम चटक शिजू द्यायचा, म्हणजे कोरड्याची भाजी लागती चवदार खायला. कोरड्याची भाजी ज्वारीच्या भाकरी संग भन्नाट लागती खायला. मग पोरी एकदा तरी करून बघ कोरड्याची भाजी अशी खायला. मला वाढलं ताट घ्या वरपून.